नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. Pachora शहरात गेल्या काही दिवसात गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलिसांनी सलग धडाकेबाज कारवाया केल्या आहेत. काही दिवसापूर्वीच पाचोरा पोलिसांनी अठरा तलवारी जप्त करून शहरात कायद्याचा धाक दाखवला होता आणि आता पुन्हा एकदा पाचोरा पोलिसांनी मोठी कामगिरी करून दाखवली आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांना गोपनीय माहिती मिळाली. मंगल पार्क परिसरात एक इसम गावठी कट्टा घेऊन गुन्हेगारी कारवाया करण्याच्या तयारीत आहे. ही माहिती खात्रीशीर असल्याने पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. संशयिताला पकडल्यावर त्याच्या अंगझडतीतून पोलिसांनी एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस, मॅगझिन आणि एक हिरो होंडा मोटरसायकल जप्त केली. या मुद्देमालाची किंमत जवळपास त्र्याहत्तर हजार रुपये इतकी आहे. आरोपी विरुद्ध पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. विशेष म्हणजे हा आरोपी सराईत गुन्हेगार असून यापूर्वी चाळीसगाव, यावल आणि फैजपूर येथे गंभीर गुन्ह्यात तो अडकल्याचं उघड झालं आहे. मित्रांनो, याआधी अठरा तलवारी आणि आता गावठी पिस्तूल या सलग कारवायामुळे पाचोरा पोलिसांनी गुन्हेगारी जगाला स्पष्ट संदेश दिला आहे की कायदा तोडणाऱ्यांना अजिबात माफी नाही. या कारवाईचे सर्व श्रेय जातं पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार आणि त्यांचे गुन्हे शोध पथक, तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक कृष्णा घाये, तसेच कामगिरी करणारे हवालदार रणजित देवसिंग पाटील, राहुल काशीनाथ सिंपी, योगेश सुरेश पाटील, शरद पाटील, गणेश कुमार, श्रीराम सिंपी, लक्ष्मण अरुण पाटील, राहुल पाटील, जितेंद्र सुरेश पाटील आणि भूषण पाटील. त्यांच्या तत्परतेमुळेच ही कारवाई शक्य झाली. या संपूर्ण मोहिमेमागे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण आव्हाड यांचं मार्गदर्शन लाभलं. आज पाचोरामध्ये नागरिक सुरक्षिततेने जगत आहेत याचे मोठं कारण म्हणजे पोलिसांची अशी वेळेवरची आणि धाडसी कारवाई. त्यामुळेच आज मी सराव सार्वजनिकपणे पाचोरा पोलीस स्टेशनचे कौतुक करतो. अशा प्रकारे गुन्हेगाराला चाप लावण्याची ही शृंखला कायम राहिली तर पाचोरा शहर नक्कीच गुन्हे मुक्त होईल आणि नागरिक अधिक निर्धास्तपणे जगू शकतील. ही होती आजची विशेष बातमी. मी नरसिंग भुरे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.